साहेब यांच्या कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरधर्णीवरी बोलणं झालं आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या या मागण्यांच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती Sanggup pang bicar kurung wujud nirulah getla zai.

आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गहन आहे पण महत्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे नंतर आम्ही इतके दिवस याच्यावर हे सगळे दिव्यांग असं पैसे खर्च घालून अर्थात मला सकाळी एक दिव्यांग भेटला तर तो पेटवर आहे त्याच्या दोन्ही ते बेडशीट बदलायला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे दोन तीन हजार रुपये खर्च करायला त्याला पंधराशे देऊन आपण हे मोठ्या आशेनं मोठ्या अपेक्षा इथं आलेले आहे तर हे अतिशय आणि दूरची जागा निवडली छत्रपतीचा शक्ती म्हणून त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही निवडली तरी हे सर्व अत्रिजरांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब स्वतः पैसे जमा करून इथे आलेले आहे गेल्या दोन दिवसापासून इथे आहे म्हणजे मग अशा लोकांसोबत विश्वास घात घाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे तर मला वाटतं कुठंतरी त्याला प्रकारचं काही मागण्यावर किती त्यांनी सकारात्मक आहे किंवा एवढे तरी सांगितलं पाहिजे तारीख निश्चित सांगितली पाहिजे म्हणजे त्याला आम्हाला बरोबर मुख्यमंत्र्याला बोलवाय तर मुख्यमंत्र्याला चर्चा झाली आहे पहिल्या आठवड्यामध्ये जे काही निर्णय करायचे त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णयला फार सांगतो शक्यतो मी एक दोन तारीखच करतो पण पहिलीच कुठले सकारात्मक घ्या आशीर्वाद घ्या दिव्यांग watch your पवित्र भूमीमध्ये या किऱ्याणांसाठी पक्षुभाऊंनी या आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील तथा घ्यावी लागली एक हात वर करून